The news line, अचूक वेधक.
कराड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या योजनेला विस्कळीत होऊन आज पाच दिवस उलटून गेले. आज पाचव्या दिवशी देखील कराडकर पाण्याची प्रतीक्षा करीत आहेत. दरम्यानच्या काळामध्ये कराड नगर परिषदेने जुनी पाणी योजना कार्यान्वित केली होती, मात्र तेथे देखील यंत्रामध्ये बिघाड झाला होता. तो आज पुन्हा एकदा दुरुस्त करून ती योजना पुन्हा एकदा कार्यान्वित केली आहे. मात्र कराडकरांना अजून पाण्याची प्रतीक्षा आहे. मात्र प्रशासनाकडून पाणी कधी सोडले जाणार आहे याबाबत खुलासा होऊ शकलेला नाही. मात्र अनधिकृतपणे अशी माहिती समजत आहे की संध्याकाळी उशिरा किंवा उद्या सकाळी कराडकरांना निश्चितपणानं पुरेशा प्रमाणात पाणी उपलब्ध होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल टकलेसह Pramod Todkar, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.